नेहमीप्रमाणे आम्ही विधानमंडळात सचिवालयाचे काही अधिकारी, वरिष्ठ अधिकारी माझ्यासमवेत सचिव शिवदर्शन साठे, उपसचिव रवींद्र जगदाळे आणि कोमटवार व इतर अधिकारी आम्ही अधिवेशनाची पूर्वतयारी काय झाली हे जाणून घेण्यासाठी नागपूर येथे आलो. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, परंतु आता सगळे कामं चालू आहेत आणि नेहमीप्रमाणे पी डब्ल्यू डी आणि इतर त्यांचे सहकारी, पी डब्ल्यू डीचे अधिकारी आणि त्यांचे काही सहकारी अधिकारी हे कामकाज करत आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की ते अधिवेशनाच्या पूर्वी सर्व कामं कंप्लीट करतील आणि नेहमीप्रमाणे ते करतात. आणि ज्या काही त्रुटी आहेत किंवा ज्या काही अजून काही सजेशन सूचना आम्हाला द्यायच्या आहेत त्या आम्ही या आढावा बैठकीत त्यांना दिलेल्या आहेत. हो, होणार आहे, कारण नेहमीप्रमाणे ते करतातच. आता आम्ही बऱ्याचशा गोष्टीचा आढावा घेतला, म्हणजे इथं मंत्र्यांचे दालन वाटप, प्रतोदांचं दालन वाटप, अधिकाऱ्यांचं दालन वाटप, मान्य सभापती, मान्य अध्यक्षांच्या निवासस्थानाची कामाची पाहणी आणि इतर काही मंत्र्यांना दालन नवीन दालनं करण्याच्या बाबतीत आता मंत्री जास्त वाढल्यामुळे आणि त्यात प्रतोदांनाही इथं ऑफिस द्यावं लागत असल्यामुळे, कारण प्रतोदान मुख्य प्रतोदानी प्रतोदांना कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्र्याचा दर्जा मिळाला असल्यामुळे त्यांनासुद्धा दालनं द्यावं लागतात. आमच्याकडे दालनाची कमतरता असल्यामुळे आम्ही आता तात्पुरत्या स्वरूपात त्यांना विधानभवनच्या मोकळ्या जागेत मैदानात त्यांना दालनाची निर्मिती माननीय अध्यक्ष माननीय सभापतींच्या अनुमतीने आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे.
सर.
तर रुटीन गोष्ट रुटीन बाबी आहेत, त्याच्यावर अधिकारी काम करतात. काही ना काही प्रत्येक गोष्टी जे बियॉन्ड रीच ऑफ ह्युमन ते काही गोष्टी घड मानवीय चुकाच्यापेक्षा जास्त काही चुका असतात त्या आपल्याला त्याच्यावर नियंत्रण, ज्या चुकांवर आपलं नियंत्रण ठेवणं कठीण असते त्या आम्ही त्याचा अभ्यास करतो आणि तशा सूचना देखील देतो की ज्या बाबी मागे काही घडल्या त्याच्यावर आपण काहीतरी बोध घेऊन त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात यावी. तसेच सर्व अधिकाऱ्यांनी या संदर्भात आश्वासित केलं की मागच्या चुका पुन्हा घडणार नाहीत आणि त्याच्यासाठी त्यांनी काही सुधारणा देखील केलेल्या आहेत, ते बैठकीत त्यांनी सांगितलेल्या आहेत.